आजचा नाश्ता अतिशय झटपट आणि क्रिस्पी आणि आतून नरम असा नाश्ता आहे. आणि असा नाश्ता जर तुम्ही मुलांना करून द्या ना तर मुलं काय मोठेसुद्धा पटकनच डिश खाली करेल, इतका सुंदर आणि सॉफ्ट छान झालेला आहे. चला पटकन रेसिपीला आता आपण सुरुवात करू. रोजच्या सकाळीला आपल्याला प्रश्न पडतो की आपण नाश्ता काय करायचा. आता मुलं घरीच आहे आणि मुलांना नवीन नवीन नाश्ता पाहिजे. तर मी विचार केला, चला म्हटलं झटपट आणि पटकन करू आपण. तर इथे मी रवा घेतलेला आहे, 1 वाटी रवा घ्यायचा आपल्याला. आता रवा इथे मी जाड वापरलेला आहे, तुम्ही बारीक रवासुद्धा त्यामध्ये वापरू शकता. आता अर्धी वाटी दही घ्यायचं, थोडं आंबट दही होतं किंचित, आणि त्यामध्ये आपल्याला अर्धी वाटीच पाणी टाकायचं आहे आणि तिन्ही साहित्य आपल्याला मिक्स करून घ्यायचे. आता याला आपल्याला रेस्ट करायला ठेवायचं, कमीत कमी 10 मिनटं तरी रेस्ट करायला ठेवायचं आपल्याला. तोपर्यंत मिरची घ्यायची. आता 3 मिरच्या घेतलेल्या हिरव्या आणि कोथिंबीर घ्यायचं. मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून आपल्याला त्याची बारीक अशी पेस्ट करून घ्यायची आहे आणि ही पेस्ट आपल्याला नंतर त्यामध्ये टाकायचं आहे. आता 15 मिनटं झाल्यानंतर बघायचं चांगला फुलून आलेला आहे आणि त्यामध्ये मी पेस्ट टाकलेली आहे, हिरवी मिरची आणि कोथिंबीर, आणि सगळं आपल्याला एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे. आता पाणी जर लागेल तर परत आपण त्यामध्ये पाणी टाकायचं अंदाज पाहून. आता चवीनुसार आपल्याला मीठ टाकायचं आहे आणि थोडी आपल्याला 1 चमचा साखर टाकायची. आता तोपर्यंत प्लेटला चांगलं आपल्याला तेल लावून घेतलेलं आहे. ही आपल्याला पूर्वतयारी करायची आणि एका साईडला आपल्याला पाणी गरम करायला ठेवायचं आहे. आता थोडं त्यामध्ये पाणी टाकलेलं आहे. रवा कसा फुलला आपल्याला आणि पाणी कसं पूर्ण आटून गेलं, म्हणून त्यामध्ये मी परत थोडं पाणी टाकलेलं आहे आणि नंतर आपल्याला इनो टाकायचा. इनोवर परत आपल्याला थोडं पाणी टाकायचं आणि पटकन एकजीव करायचं. इथे जास्त वेळ घालवायचा नाही आपल्याला. आणि नंतर काय करायचं, पटकन मिक्स केल्यानंतर आपल्याला प्लेटमध्ये टाकायचं आहे. आता इथे मी तुम्हाला झटपट असा ढोकळा करून दाखवणार आहे, परंतु हा ढोकळा थोडा वेगळ्या पद्धतीने करणार आहे. नक्की शेवटपर्यंत तुम्ही व्हिडिओ बघा. नंतर आपल्याला 10 मिनटं चांगलं वाफवून घ्यायचं आहे. आता रव्याचा पटकनच होतो, याला जास्त वेळ लागतच नाही. 10 मिनटाचा हा नाश्ता आहे. बघा 10 मिनटं झाल्यानंतर आपल्याला चेक करायचं. अतिशय सुंदर आणि छान आपला ढोकळा झालेला आहे.
आणि नंतर आपल्याला थंड करायला ठेवायचं. थंड झाल्यावरच आपल्याला काय करायचं आहे, त्याचे काप करून घ्यायचे आहे. आता मी इथे काप थोडे वेगळ्या पद्धतीने करणार आहे, तुम्ही चौकोनीसुद्धा करू शकता. मी थोडेसे त्रिकोणी केलेले आहे अशा पद्धतीने. बघा, अशा पद्धतीने मी काप केलेले आहे. बघा किती सुंदर झालेलं आहे. आता तुम्ही याला फोडणी घालू शकता किंवा तसासुद्धा खाऊ शकता, परंतु मी वेगळ्या पद्धतीने करणार आहे. निर्लेपच्या तव्यावर आपल्याला थोडंसं तेल टाकायचं आहे आणि तेल टाकल्यानंतर आपल्याला हा ढोकळा ठेवायचा आहे. आता हा ढोकळा आपल्याला काय करायचा आहे, दोन्ही साईडनी छान असा लालसर होऊ द्यायचा. आता वरून थोडंसं मी तिखटसुद्धा टाकलेलं आहे, जर तुम्हाला आवडत असेल तर टाका, नाही टाकलं तरी चालेल. आणि दोन्ही साईडनी आपल्याला थोडासा क्रिस्पी होऊ द्यायचा. बघा अशा पद्धतीने आपल्याला हा करून घ्यायचा आहे. अतिशय सुंदर लागतो, तुम्ही नक्की या पद्धतीने एक वेळा करून बघा. आणि दोन्ही साईड छान झाल्यानंतर आपल्याला सर्व करायचा आहे. अशा पद्धतीने सगळे जे काही आता ढोकळे असे राहिलेले असेल ते मी परत तसेच करून घेणार आहे. असा जर केला ना तर मुलांना अजून चांगल्या पद्धतीने आवडेल आणि त्यांना वाटेल की बा आईने काहीतरी वेगळंच करून दिलं आहे. आणि वरून आपल्याला टमाटर सॉस लावायचा किंवा तुम्ही हिरव्या चटणीसोबतसुद्धा खाऊ शकता. कसा वाटला व्हिडिओ तुम्हाला? जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि इतरांना तुम्ही शेअर करू शकता. बघा, स्पंजी बाहेरून कुरकुरीत आणि आतून स्पंजी असा हा ढोकळा झालेला आहे. आज माझ्या रेसिपी अतिशय सिंपल असतात. जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मस्त खा, आनंदी राहा.